आपल्याबरोबर सरवडे मतदारसंघाचे, सरवडे पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश चौगुले साहेब आहेत. त्यांच्याजवळ आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या मतदारसंघात तुम्ही 10 वर्ष झाले, गेले 10 ते 15 वर्ष झाले कुठल्या ना कुठल्या माध्यमातून विकास करत आहे. तुम्ही कोणकोणते विकास कामे केली आहेत या मतदारसंघात, सरवडे मतदारसंघात?
या सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी 32 गाव, एकूण 23 गावं आहेत. वाड्यावस्ती सकट आपल्या मतदारसंघामध्ये 29 गावं आहेत. या प्रत्येक गावात आम्ही विकास कामाच्या माध्यमातून पोहोचलो. या भागातील काही सार्वजनिक प्रश्न वेगवेगळे असतील, काही पाण्याच्या स्कीमा असतील, काही रस्ते, गटर्स, हायमॅक्स लॅम्प अशा पद्धतीच्या माध्यमातून आम्ही या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलं. आणि आम्ही एक निर्णय केला होता की बाबा जनतेकडं आम्ही जायचं आणि आपलं जिल्हा परिषदच्या एक आम्हाला योगदानने आशीर्वाद मिळावा या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले. किंवा त्यानंतर आम्हाला योगायोगाने जिल्हा परिषद न मिळता आम्हाला पंचायत समितीची उमेदवारी मिळाली. त्यामुळे या भागातील माझं पुढचं विजन असं आहे, या सरवडे पंचायत समिती गणातील जी आज मुलांना, आमच्या मुलं काही बेरोजगार मुलं आहेत त्यांच्यासाठी उद्योगधंद्यांची आवश्यकता आहे. काही ठिकाणी जिल्हा परिषदच्या मराठी शाळा सुशोभीकरण करणं गरजेचे आहे. काही जी पडझड झालेली आहे. काही ठिकाणी व्यायामशाळा उभारणं गरजेचे आहे. काही ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, शैक्षणिक असेल, अशी क्रीडा साहित्य असेल किंवा अशा पद्धतीचे स्पोर्ट्सचे काही क्रीडा संकुलन उभं करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये आम्ही भविष्यात चांगल्या पद्धतीचं, आज आमची योगायोगाने आघाडी झालेली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी या पंचायत समिती मतदारसंघामध्ये युती झाल्यामुळे उद्याच्या आम्हाला पालकमंत्र्यांची साथसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे इथल्या जनतेची जी काही कामं असतील ती करायला आम्हाला मदत होणार आहे.
या मतदारसंघ, सरवडे मतदारसंघात विकास झाला आहे का?
या सरवडे पंचायत समिती मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावात आम्ही पोहोचलेलो आहे. प्रत्येक गावागावामध्ये विकास काम केलेलं आहे. मी एक असा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे की पहिली विकास कामं केलेत आणि मतं मागाय जनतेकडे निघालोय. माझी मायबाप जनता ही मला चांगल्या पद्धतीनं मतदान निवडून देतील.
पुढचं विकासाचं विजन काय असणार आहे तुमचं, म्हणजे पुढं कशा पद्धतीने तुम्ही विकास करणार आहे?
या मतदारसंघातील बेरोजगारांचा प्रश्न आहे. या मतदारसंघातील क्रीडा संकुल नाहीत. या मतदारसंघामध्ये मुलांना खेळण्यासाठी असतील किंवा स्पोर्ट्सचे जे काही खेळ चांगले असतात ते खेळण्यासाठी कुठलेही ग्राउंड वगैरे असे उपलब्ध नाही. तर ह्या शासनाचे कुठे कुठे जागा उपलब्ध असतील त्या ठिकाणी ग्राउंड उभा करणे, मुलांना स्पोर्ट्सच्या माध्यमातून चांगलं राष्ट्रीय लेवलपर्यंत कसं नेता येईल अशा पद्धतीचे आम्ही नियोजन करणार आहे.
विकासाचा अजेंडा काय असणार आहे तुमचा?
या मतदारसंघातील विकास कामं करण्यासाठीच आमची महायुती झालेली आहे. यामध्ये आम्ही आज महायुतीमध्ये आमचे राष्ट्रवादीचे नेते मंडळी सामील आहेत. या महायुतीचे दुसरे आमचे घटक आहेत शिवसेना, त्यांच्या माध्यमातून आमच्या या विभागाचे पालकमंत्रीच आहेत. त्यामुळं या मतदारसंघाचा कायापालट आम्ही करणार.
तुम्ही आता प्रचारमध्ये फिरताय, सकाळ संध्याकाळ प्रचार चालू आहेत, लोकांचा काय प्रतिक्रिया आहे?
या मतदारसंघामध्ये ज्यावेळी आमची उमेदवारी सगळ्यांची डिक्लेअर झाल्या, काल आमचा प्रचार शुभारंभ झाला माननीय पालकमंत्री आबिटकर साहेबांच्या हस्ते, त्याच्यानंतर एवढ्या पद्धतीनं मोठा उत्साह निर्माण झाला आहे कार्यकर्त्यांच्या. ते इथे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, इथं शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, इथं काही जनता दलाचे गट आहेत. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये आम्हाला छत्रपती संघटनेने बी काही ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिला आहे की बाबा इथे उमेदवार चांगले आहेत आणि काम करणारे उमेदवार आहेत. कुणाच्या याच्यावरती स्वतःच्या याच्यावरती आम्ही कामं केलेली माणसं आहेत, सगळ्या जनतेला माहिती आहे. 5 वर्षे कुणाचा आरोग्याचा प्रश्न असेल, शैक्षणिक प्रश्न असेल, आम्ही प्रत्येक ठिकाणी सुखदुःखामध्ये प्रत्येक जनतेचे असल्यामुळे इथल्या जनतेचा चांगला पाठिंबा आहे.
तुम्ही एवढी कामं केली आहे, 16 कोटीची कामं केली आहे, तुमच्यावर कुठलं पद नसताना तुमचं पुढचा अजेंडा काय असणार आहे? म्हणजे विकासाच्या धोरणानं तुम्ही सर्व मतदारसंघासाठी कुठला मोठा प्लॅन आयोजित करणार आहे का?
या मतदारसंघामध्ये, जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी कोणतेही सत्ता पद नसताना एक सामान्य घरातला पोरगा एक नोकरीनिमित्त मंत्रालयात काम करत असता असता इकडल्या विभागामध्ये आमचं ध्येय नव्हतं की राजकारण करायचं, पण जनतेतून लोक सांगायला लागले की साहेब तुम्ही एवढं जनतेसाठी करताय, ज्यांच्याकडे काय नसतंय तो उमेदवार उभा राहतोय, पण तुम्ही एवढं चांगलं काम करताय आणि तुम्ही का थांबताय? म्हणून मी जनतेच्या याच्यामुळेच मी या मतदारसंघात राजकारणात पडलो.
म्हणजे पुढचं तुम्ही स्टेप बाय स्टेप पुढच्या वेळी तुम्ही जिल्हा परिषदची निवडणूक लढवू शकताय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आता मी मायबाप जनतेवरती ते विषय सोडलेला आहे. आता सध्या आम्ही पंचायत समितीचाच विचार करतोय, बाकी कोणता विचार नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.